आपण पाहत आहात Sach ka sath S S news. Latur जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्रामध्ये मागच्या दहा दिवसापासून मुसळधार पाऊस, मान्सून पूर्व एक महिना अगोदरच भयानक पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये पडत आहे. त्यातून कांदा उत्पादक शेतकरी शिरू आनंदपाळ यांच्या शेतीचे कांद्याचे मोठे नुकसान झाले आहे. त्या शेतकऱ्यास व शेतीस भेट देऊन पंचनामा करून तात्काळ मदत पुरवावी असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष संजय शेट्टे यांनी केले आहे.
बघा, शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये अ, शिवणे, राजकुमार शिवणे यांच्या शेतात मी आता आलेलो आहे. हे तीन दिवसापासून जे आपल्या लातूर जिल्ह्यावर पाऊस पड पावसाचा कहर होत आहे, त्या प- अवकाळी पाऊस, त्याचे एक परिणाम काय झालेत बघा. त्यांनी अ, नाशिकहून रोपं आणून येत- या ठिकाणी कांदा लावलेला आहे आणि आता वीस ते पंचवीस तारखेच्या मेच्या दरम्यान हा कांदा निघणार होता. त्या बिचाऱ्या शेतकऱ्याचं एवढं शेतात पाणी पडलं की सगळा कांदा वाहून गेलाय. सगळं त्याचा बिचाऱ्याचं जवळपास चार पाच लाखाच्या आसपास नुकसान झालेलं आहे. तर या निमित्तानं माझी लातूर जिल्ह्यातल्या प्रशासनाला विनंती आहे, संबंधित तालुक्यातल्या त- तहसीलदार असतील आणि बाकीच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की तात्काळ या अ, शेतकऱ्याच्या शेताचा पंचनामा करावा आणि त्यांना तात्काळ या ठिकाणी नुकसान भरपाई मिळवून मिळवून द्यावी, ही माझी त्यांना विनंती आहे.